समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. आगामी बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील भिलवडी, माळवाडी या गावांमध्ये पोलिसांनी रूट मार्च काढला. सोमवार दिनांक 17 जून रोजी बकरी ईद सण साजरा करण्यात येत आहे. बकरी ईद हा सण महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भिलवडी परिसरामध्ये देखील बकरी ईद हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. भिलवडी आणि परिसरातील मुस्लिम व इतर सर्वधर्मीय लोक यांच्यामध्ये मोठा स्नेह आहे. हम सब एक है या भावनेतून येथील नागरिक राहत आहेत. त्यामुळे येथील वातावरण मुस्लिम व सर्वधर्मीय भाई भाई असे असते. तरी देखील या पवित्र सणामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने भिलवडी व माळवाडी गावातून पोलिसांनी रूट मार्च काढण्यात आला. बकरी ईद सण आनंदाने व शांततेत पार पडावा, तसेच या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी घेऊन सामाजिक सलोखा व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी केले आहे.
दिनांक 17 जून या दिवशी बकरी ईद हा सण साजरा होत आहे. सदर सणाच्या अनुषंगाने आज रोजी भिलवडी पोलीस स्टेशनतर्फे भिलवडी, माळवाडी या दोन गावामध्ये पोलीस रूट मार्चचे आयोजन करण्यात आलेलं होतं. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच गुन्हेगारावरती वचक निर्माण व्हावा या दृष्टीने सदरचा रूट मार्च आयोजित करण्यात आलेला होता. भिलवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येणाऱ्या सर्व गावातील नागरिकांना भिलवडी पोलीस स्टेशनतर्फे आवाहन आहे की सणासुदीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार असेल तर त्या दृष्टीने आपण भिलवडी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा व पोलिसांना सहकार्य करावे असे पोलीस स्टेशनतर्फे आवाहन करण्यात येत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.